Audio Jungle. Audio Jungle.
चाकूचा धाक दाखवून जबरीने कार चोरून नेणाऱ्या चोरट्यास नागपूर व रतलाम येथून ठोकल्या बेड्या. हिंगोली पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण हद्दीत अज्ञात दोन चोरट्यांनी फिर्यादी महिंद्रा कार खरेदी करण्याच्या बहाण्याने ट्रायल मारण्यासाठी शहराबाहेर नेऊन फिर्यादीच्या गळ्याला चाकू लावून गाडीच्या खाली ढकलून देऊन फिर्यादीची कार जबरीने चोरून नेल्यासंदर्भात पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण हद्दीत गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सदर गुन्ह्यातील तात तात्काळ उघड करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे तपास पथकाने गोपनीय माहिती मिळाली की सदरचे चोरटे हे अकोला जिल्ह्यातील असून त्यांचे नावे सोहेल खान परवेज खान वय वीस वर्षे, राहणार मेमनपुरा, दीपक चौक, अकोला, मोहम्मद अफजल मोहम्मद मेमन वय तेवीस वर्षे, राहणार लकडगंज, फिरदोस कॉलनी, अकोला, शेख महबूब शेख अन्सार वय वीस वर्षे, आवेस खान युसुफ खान वय वय वीस वर्षे हे दोन्ही राहणार खैर मोहम्मद शबननगर, अकोला असे असून ते सध्या जबरीने चोरलेली कार विक्रीस विक्री करण्यासाठी नागपूर येथे गेले असल्याचे समजले. त्यावरून पोलीस पथकाने नागपूर येथून दोघांना ताब्यात घेतले असता इतर दोन आरोपींनी कार घेऊन राजस्थानला पळून गेल्याचे समजले. त्यावरून पोलीस पथकाने तात्काळ आरोपीच्या मागे जाऊन मध्य प्रदेशमधील रतलाम जिल्ह्यातून उर्वरित आरोपींना कारसह ताब्यात घेऊन जबरीने चोरलेली कार एम एच अडतीस ए डी पासष्ट पंच्याण्णव महिंद्रा किंमत सहा लाख रुपये किमतीची व गुन्ह्यात वापरलेला मोबाईल चाळीस हजार रुपयाचा चाळीस हजार रुपयाचा असा एकूण सहा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्हा घडता तपास पथकाने सग सलग अठ्ठेचाळीस तासात दोन हजार किमीचा प्रवास करून जबरी चोरी करणारे चोरटे व चोरी केलेली कार ताब्यात घेतली आहे. अशी माहिती आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजता जनसंपर्क अधिकारी पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडून प्रेस नोटद्वारे प्राप्त झाली आहे.